नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आपण बनवलेले आहे खुसखुशीत अशी शंकरपाळी. तर ही शंकरपाळी एवढी खुसखुशीत होतात ना की तुम्ही ह्या शंकरपाळ्यांसमोर खरंच विकतची खारीसुद्धा विसरून जाल. तर आता आपण ह्याचं प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्टली मोजून, वजनाने मोजून किंवा वाटीने मोजून पण सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा. बघा तुम्ही शंकरपाळे किती खुसखुशीत झालेले आहेत आणि त्याला पूर्ण लेयर्स लेयर्स आलेले आहेत. तर हा आपला दुसरा व्हिडिओ आहे दिवाळी सिरीजमधला. पाहूया आपण परफेक्ट प्रमाण. तर वजनानुसार म्हणलं तर मी 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि आपण वाटीच्या प्रमाणानुसार म्हणलं तर 1 किलोचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. तर 1 किलोमध्ये ही वाटी जी आहे मी 4 वाट्या घेतलेली आहे मैद्याची. आणि साखर जर 4 वाटी मैदा असेल तर साखर 1 वाटी घ्यायची. तर 1 वाटीमध्ये आपली साखर जी बसलेली आहे ती 370 ग्रामपर्यंत बसलेली आहे. आणि आपण आता याच्यासाठी तूप घेतलेलं आहे, ते 150 ग्राम तूप घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाटीच्या प्रमाणानुसार असेल तर अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. आणि आता आपण ही साखर जी आहे एका पातेल्यात घेऊन त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून वितळून घेणार आहे. आणि हे वितळल्यानंतर हे साखरेचं पाणी जे आहे ते आपल्याला कोमट होऊ द्यायचे आणि फक्त साखर वितळेपर्यंतच गॅसवर ठेवायचे. साखर वितळले की गॅस बंद करायचा आणि ते पाणी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर आता तोपर्यंत आपण हा मैदा जो आहे तो चाळणीने गाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण हे तूप जे आहे ना आपण घेतलेलं, तर ते तूप वितळून घातलं तरी चालतं, फक्त गरम नाही घालायचं आपल्याला, थंडच तूप घालायचे. आणि हे तूप घालून आपण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण हे पीठ जे आहे ते हातावर घेऊन असं घासून ते तूप मिक्स होईपर्यंत आपल्याला असं पीठ मिक्स करत राहायचे. हे तूप जे आहे ते पूर्ण पिठामध्ये एकदम मस्त व्यवस्थितरित्या मिक्स झालं पाहिजे, कारण मैद्याच्या कणाकणाला जेव्हा हे तूप लागेल ना तर तेव्हाच आपले शंकरपाळे आहेत ते खुसखुशीत होणार आहेत. आता हे मिक्स करण्यासाठी 10 ते 15 मिनिट पण वेळ लागू शकतो. आपण हे खूप व्यवस्थितरित्या मिक्स करून घेत आहोत. आणि हे पीठ आता आपण असं 2 ते 3 वेळेस मी एका साईडनं सुरू करून दुसऱ्या साईडपर्यंत असं मिक्स करत मिक्स करत हातावर चोळत चोळत असं मिक्स केलेलं आहे तूप, तुम्ही पाहू शकता. आता तूप जे आहे ते मैद्याला एकदम व्यवस्थितरित्या लागलेलं आहे आणि ह्या पिठाचा आता मस्त मुटका तयार होत आहे. तर तेव्हाच आता समजून जायचं आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे या मैद्यामध्ये. आता आपण जे आहे ते साखरेचं जे बाजूला पाणी करून घेतलेलं होतं ना तर ते पण आता कोमट झालेलं आहे. ही पण काळजी घ्यायची की आपल्याला हे साखरेचं पाणी आहे ते गरम गरम ह्या पिठामध्ये घालायचं नाही, ते कोमट किंवा थंड झालेलं असतानाच आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचे. आणि आता ते मिक्स करत असताना थोडं थोडंसं मिक्स करत राहायचं आणि ह्या पिठाचा आपल्याला अलगदपणे गोळा करत राहायचं आहे, कारण एकदम पोळीच्या कणकेसारखं पीठ आपल्याला हे मळून नाही घ्यायचं, एकदम अलगदरीत्या आपण हे पीठ मळून घेत आहोत.
हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचंय आहे. ते मिश्रण आपल्याला पुरेसं झालेलं आहे. थोडंसं उरलं तरी चालतं, कारण थोडंसं उरतं ते मिश्रण. 2-3 चमचे माझं पण उरलेलं आहे, मी बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता हा आपला गोळा अलगदपणे आपण मळून घेतलेला आहे, तो आपल्याला आता मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता हा गोळा जो आहे आपल्याला 1 तासासाठी त्याच्यावर कपडा झाकून ठेवून द्यायचा आहे, कारण 1 तासानंतरच हे पीठ जे आहे ते योग्य सेट होतं आणि मग ह्याचे शंकरपाळे आहेत ते एकदम व्यवस्थितरित्या बनतात. तर आता आपलं हे पीठ आपण ठेवून दिलेलं आहे 1 तासासाठी आणि त्याचे शंकरपाळे जे आहेत आपण 1 तासानंतर बनवणार आहोत. तर आता आपण 1 तासानंतर ही शंकरपाळे बनवायला घेतलेले आहेत. आता तेल आहे ते कडकडीत तापू द्यायचं अगोदर. आता ह्याच्या अलगदरित्या आपण पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी आपली दररोजच्या पोळीसारखी पातळ लाटायची नाही. शंकरपाळी बनवताना कधी पण थोडीशी पोळी जी आहे ती थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे शंकरपाळे जे आहेत ना एकदम खुसखुशीत होतात आणि त्याला खूप लेयर्स लेयर्स येतात. तर आता आपण ही पोळी लाटून घेऊन त्याच्या साईडचं पीठ आहे ते काढून टाकलेलं आहे, कारण आपण खूप अलगदरित्या पोळी लाटलेली आहे ही, म्हणून ते पीठ थोडंसं फाटलं जातं साईडला. आपण ते काढून टाकून आता त्याचा मस्त स्क्वेअर तयार करून त्याचे शंकरपाळे बनवून घेत आहोत. आपल्याला एकदम चौकोनी आकारामध्ये हे शंकरपाळे बनवून घ्यायचे. मी हे कट करण्यासाठी चमचा वापरलेला आहे. आता आपले शंकरपाळे कट करून झालेले आहेत. तेल पण आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तर शंकरपाळे टाकताना ही काळजी घ्यायची की आपण जेव्हा शंकरपाळे टाकतो तर तेव्हा तेल कडकडीत तापलेलं असायला पाहिजे आणि गॅस आपला फुल पाहिजे. आणि 1-2 मिनिटांसाठी शंकरपाळे टाकल्यानंतर गॅस फुलच ठेवायचा आणि जेव्हा ते शंकरपाळे वरती येतात तेलाच्या वरती तर तेव्हा आपल्याला गॅस कमी करायचा, मीडियम ते कमी, मीडियमच ठेवायचा आणि मग मीडियम गॅसवरच आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे. एवढी काळजी घेतली ना की शंकरपाळे एकदम मस्त गुलाबी कलर येईपर्यंत तळले जातात आणि एकदम खुसखुशीत बनतात. आपण गॅस मीडियम केलेला आहे. तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्यांचा कलर किती सुंदर आलेला आहे. आता मी अशीच बाकीचे शंकरपाळे बनवून घेत आहे. आता मी हे टाकण्यासाठी उलथण्याचा वापर केलाय, कारण उलथण्याने खूप पटकन टाकले जात आहेत. बघा कलर शंकरपाळ्यांचा. आता आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली ते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.